नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. Kurti आणि लेगिन्सचा लुक हा खूप कॉमन आणि बेसिक वाटतो आणि बऱ्याच जणी या कुर्तीवर नेहमी लेगिन्स वापरतात. जर आपण कुर्तीसोबत वेगवेगळ्या प्रकारच्या आणि नवनवीन पॅन्ट्स ट्राय केल्या तर नक्कीच आपल्याला नेहमीपेक्षा वेगळ्या आणि स्टायलिश लुक मिळू शकतो. तर आपण कुर्तीवर घालण्यासाठी कोणकोणत्या प्रकारच्या पॅन्ट्स ट्राय करू शकतो ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1 आहे ब्लॅक कलरची किंवा काळ्या रंगाची स्ट्रेट पॅन्ट. जर तुम्ही नेहमी कुर्ती घालत असाल आणि तुम्हाला कुर्तीमध्ये स्मार्ट लुक हवा असेल तर एखादी ब्लॅक कलरची स्ट्रेट पॅन्ट ही तुमच्याकडे असायलाच हवी. नंबर 2 आहे चिकनकारी पलाझो पॅन्ट. फक्त चिकनकारी कुर्तीसोबतच नाही तर इतर अनेक प्रकारच्या कुर्तीसोबत सुद्धा चिकनकारी पलाझो पॅन्ट ही खूप आकर्षक आणि ट्रेंडी दिसते. नंबर 3 आहे व्हाईट कलरची स्ट्रेट पॅन्ट. ब्लॅक कलरच्या पॅन्ट्स प्रमाणेच आपण व्हाईट कलरची पॅन्ट सुद्धा अनेक कुर्तीसोबत पेअर करून वापरत असतो. तर व्हाईट कलरच्या लेगिन्स ऐवजी तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये व्हाईट कलरची स्ट्रेट पॅन्ट ॲड करू शकता. नंबर 4 आहे अँकल लेंथ लेगिन्स. जर तुम्हाला कुर्तीसोबत लेगिन्स वापरायला आवडत असेल तर अशा प्रकारच्या ओल्ड फॅशन लेगिन्स न वापरता कुर्तीसोबत अँकल लेंथ लेगिन्स वापरा. अँकल लेंथ लेगिन्समुळे तुमचा कुर्तीवरील लुक हा खूप स्मार्ट दिसतो. नंबर 5 आहे पलाझो पॅन्ट्स. जर तुम्हाला कुर्तीवर स्मार्ट आणि सुंदर लुक हवा असेल तर तुमच्याकडे पलाझो पॅन्ट्स ही असायलाच हवी. स्ट्रेट कुर्तीज, एलाइन कुर्तीज अशा सगळ्या प्रकारच्या कुर्तीसोबत पलाझो पॅन्ट्स खूपच सुंदर वाटतात. नंबर 6 आहे सिगरेट pants. सिगरेट पॅन्ट्सच्या खालच्या बाजूला जो कट असतो त्यामुळे या पॅन्ट्स खूपच आकर्षक वाटतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.